Nagpur आतील एका कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या समोरच टपाल सेवेमधील दोन महिला अधिकारी एकमेकांशी भिडल्या. कार्यक्रमामध्ये खुर्चीसाठी या महिलांची रेटारेटी झाली. सतराव्या रोजगार मेळाव्यामध्ये पंतप्रधान मोदींनी एकावन्न हजाराहून अधिक तरुणांना नोकरी पत्र वाटली. Nagpur मध्ये झालेल्या कार्यक्रमाला गडकरी व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्याच बाजूला असलेल्या सोफ्यावर टपाल सेवेतील दोन महिला अधिकारी बसल्या होत्या. मात्र या सोफ्यावर केवळ एकच अधिकारी बसण्याची व्यवस्था होती.
इसे समझने का, ये स्मरण करने का, ये मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले रोजगार मेला के इस कॉन्सेप्ट के पीछे का विचार क्या था और कहां से आया।
त्यांच्या नावाची पाटीही टेबलावर ठेवण्यात आली होती. मात्र त्या सोफ्यावर दोन महिला अधिकारी बसल्या. यातील एकीची बदली दक्षिण भारतात झाली होती, मात्र त्यांनी अद्याप मुख्यालय सोडलेलं नाही.
सही तो ये है कि ये प्रधानमंत्री मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले ही ये अद्भुत कल्पना का ही नतीजा था, उनका ये विचार था।
त्यांच्या ठिकाणी दुसऱ्या महिला अधिकारी रुजू झाल्या. या दोन्ही अधिकारी रोजगार मेळाव्यामध्ये उपस्थित होत्या. दोघीही व्यासपीठावर एकाच खुर्चीवर बसल्या आणि खुर्चीवरून दोघींमध्ये धक्काबुक्की सुरू झाली.
इसे सरकारी पदों पर नियुक्त थे जो इसके साथ का संबंध रखते हैं।
एकमेकींना धक्के मारून त्या खुर्चीवरून उठवत होत्या. त्यामुळे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari काहीसे वैतागले.
ये अवसर है इसे समझने का, ये स्मरण करने का। ये मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले ही रोजगार मेला के इस कॉन्सेप्ट के पीछे का विचार क्या था और कहां से आया।
तर आपण ही दृश्य पाहतोय, गडकरी बसलेले आहेत, त्यांच्याच बाजूला एक सोफा आहे आणि या सोफ्यावर दोन महिला अधिकारी बसलेले आहेत. टपाल सेवेतल्या या अधिकारी आहेत.
सही तो ये है कि ये प्रधानमंत्री मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले ही ये अद्भुत कल्पना का ही नतीजा था, उनका ये विचार था।
एकीची बदली झालेली आहे, मात्र त्यांनी अद्याप मुख्यालय सोडलेलं नाही आणि त्यामुळे एका सोफ्यावर या दोघीही बसल्या होत्या आणि त्या एकमेकींना रेटत होत्या, धक्के मारत होत्या आणि हे संपूर्ण हा प्रकार पाहिल्यानंतर Nitin Gadkari वैतागलेले दिसले.
इसे सरकारी पदों पर नियुक्त थे जो इसके साथ निकटता संबंध रखते हैं। ये अवसर है
तर खरं तर हा अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या समोरच ही रेटारेटी झाली होती.
इसे समझने का, ये स्मरण करने का। ये मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले ही रोजगार मेला के इस कॉन्सेप्ट के पीछे का विचार क्या था और कहां से आया।
एकमेकींना धक्के दिले जात होते आणि हे पाहून कुठेतरी गडकरी सुद्धा वैतागलेले होते. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडे.
सही तो ये है कि ये प्रधानमंत्री मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले ही ये अद्भुत कल्पना का ही नतीजा था, उनका ये विचार था।
अमर, केंद्रीय मंत्री उपस्थित होते आणि त्याच व्यासपीठावर एका सोफ्यावर या दोन महिला अधिकाऱ्यांची धक्काबुक्की पाहायला मिळाली. काय नेमका हा संपूर्ण प्रकार होता?
थे जो
खरं तर भारतीय टपाल विभागाचा संपूर्ण कार्यक्रम होता आणि या दोन्ही उच्चपदस्थ महिला अधिकारी आहे आणि एका सोफ्यावर बसण्यावरून या दोन्ही महिला अधिकारी एकमेकींशी तू तू मैं मैं करत असल्याचा संपूर्ण व्हिडिओ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू होतं, त्याच दरम्यान हे सगळं घडलेलं आहे आणि केंद्रीय मंत्री सुद्धा बसलेले होते आणि तेव्हा ही संपूर्ण घटना घडलेली आहे. यातील एक महिला अधिकाऱ्याची बदली झाली आहे, पण अद्याप रिलीव्ह करण्यात आली नाही. अशा दुसऱ्या महिला अधिकाऱ्याकडे प्रभारी पदभार सोपवण्यात आला आणि त्याच दरम्यान हा संपूर्ण कार्यक्रम झाला. त्यामुळे जी नेमप्लेट ठेवली होती तिथे आपण बसायचं म्हणजे या पदाची, त्यावरून हा दोन्ही महिला अधिकाऱ्यांमध्ये तू तू मैं मैं झालं आणि एकूणच नितीन केंद्रीय मंत्री गडकरी सुद्धा तिथे बसले होते आणि त्यांच्या समोरचा संपूर्ण घटना घडलेली आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच या चर्चा सुरू झाली आहे. खरं तर राजकीय नेत्यांमध्ये अनेकदा आपण असे व्हिडिओ बघतो की एखाद्या खुर्चीवरून त्यांच्यात वाद रंगला, पण एका अधिकाऱ्यांमध्ये अशा पद्धतीने खुर्चीवरून होत असलेला वाद आणि तेही लाईव्ह स्ट्रीमिंग दरम्यान असं हे संपूर्ण दृश्य दिसलं आणि त्याची प्रचंड अशी चर्चा सुरू आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे.
धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये या दोन महिला अधिकारी टपाल सेवेमधल्या कशा पद्धतीने एकमेकांना रेटारेटी करतायत, धक्काबुक्की देतायत हे स्पष्टपणे दिसतंय.
प्रारंभ करने से पहले रोजगार मेला के इस कॉन्सेप्ट के पीछे का विचार क्या था और कहां से आया? तो सच तो ये है कि ये प्रधानमंत्री मेला का ये क्रम प्रारंभ करने से पहले ही ये अद्भुत कल्पना।
Zee twenty-four Taas.